घाटनांद्रा सर्कलमध्ये गाव संवादातून नागरिकांशी संवाद, बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडे संचचे वाटप. छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यात घाटनांद्रा सर्कल येथे गाव संवाद अभियानादरम्यान युवा नेते अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांनी नागरिकांशी विकास कामाविषयी संवाद साधला. गाव संवाद अभियानाचे सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा सर्कलमधील कासोद, धामणी, बोजगाव, जांभई, धावडा, चिंचवण, आमठाणा, चारनेर, चारनेरवाडी, धारला, घाटनांद्रा, पेंडगाव, देऊळगाव बाजार, देऊळगाव वाडी, कोटनांद्रा, शिंदेफळ, तळणी या गावांना युवा नेते अब्दुल समीर यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. महाराष्ट्र शासन कामगार विभागाच्या वतीने इमारत व इतर बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी भांड्या संचाचे वाटप अब्दुल समीर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष अर्जुन गाढे, नॅशनल सूतगिरणीचे संचालक मारुती वराडे, माजी नगरसेवक राजू गौर, सुनील दुधे यांच्यासह सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पात्र माता भगिनींनी लाभ घेण्याचे आवाहन अब्दुल समीर यांनी बोलताना सांगितले. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
आज आम्ही युवा सेनेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने युवा संवाद, गाव संवाद दौरा या ठिकाणी काढलेला आहे. त्या निमित्ताने कामगार कल्याण विभागामार्फत गृहसंचचा वाटप सुद्धा कासोद या गावामध्ये 51 लोकांना आज केलेला आहे. उरलेले जे लोक असतील, जे लाभार्थी असतील, गरजू असतील, त्यांना सुद्धा या निमित्ताने आवाहन केलेलं आहे जे राहिले असतील त्यांनी आपला फॉर्मची नोंद करावी, आपल्या नावाची नोंद करून घ्यावी, आपल्या नावाची ऑनलाईन नोंद करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला गृहोपयोगी संच त्या ठिकाणी मिळेल. आणि यासोबतच हे गाव संवादच्या निमित्ताने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा मी सर्व माझ्या बहिणींना या ठिकाणी विनंती केली का आपण सुद्धा आपल्या नावाची नोंद, आपला फॉर्म लवकरात लवकर भरावा, जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी देता येईल. आणि आणखीन काही लोक श्रावणबाळ संजय गांधीचे राहिले असतील त्यांना सुद्धा आवाहन केलं. आणखीन ज्या ज्या योजना शासकीय योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, गोरगरिबांसाठी, त्या सर्व शासकीय योजनेचा लाभ प्रत्येक गरजूंनी, गरिबांनी घ्यावा असं आवाहन मी आज या आपल्या कासोद गावामध्ये केलेलं आहे.
सर, शुल्काच्या बाबतीत काय आपण आवाहन केलेलं आहे?
शासकीय योजना कोणत्याही असो, मी सर्व योजनेचं नाव घेऊन या ठिकाणी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजना असो, त्यासोबत कामगार कल्याणची गृहोपयोगी संचची योजना असो किंवा कामगार पेट्याची योजना असो, वैयक्तिक सिंचन विहीरची असो किंवा गायगोट्याची असो, कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी पैसे लागत नाही. निशुल्क विनामूल्य या योजना सर्वसामान्य गोरगरिबांपर्यंत आम्हाला द्यायची.